बघा थोडंसं मी बाहेर गेलो होतो, आपले काहीतरी गव्हर्नमेंट काम असतातच ना, तर त्यासाठी जावं लागतं. आणि इथे बघा भाजी ऑलरेडी डिलिव्हरी झालेली आहे बघा. आता मी भाजी नाही आणली, ही ही पिशवी मी नाही आणलेली आहे. आतापासून काय करणार, मिनिमम त्यांची ऑर्डर कसली पाहिजे, मिनिमम पाचशे रुपयाची ऑर्डर पाहिजे. कांदे तीन किलो, बटाटे तीन किलो घेतले की दोनशे रुपये तर कांदे कांदे बटाटेलाच झाले आणि तीनशे रुपयाची भाजी, अशी करून ही सहाशे चाळीस रुपयाची भाजी डिलिव्हरी होते बघा. आता आजपासून काय करणार आहे मी, भाजी पण डिलिव्हरी करणार आहे, चिकनवाल्याचा पण नंबर घेतलेला आहे आणि फिशवाल्याचा पण, सर्वांना इकडे डिलिव्हरी आणू दे. तरी असे माझ्या गव्हर्नमेंटच्या आणि बाकीचे इतर कामं करू शकतो काहीतरी. चला, आणि बघितलं ना फोन असे चालूच असतात. काय काय ऑर्डर आहे ते तुम्ही बघा. आता भाजीमध्ये ही भाजी बघा, दोन दोन दिवसाची भाजी आहे सर्व. आला फोन आला. आता आपण हे चेक करूया, कारण आपण जेव्हा स्वतः आणतो ना तेव्हा कसं बघू ना.
बघून आणतो.
आता ऑर्डर काय होती, तीन किलो कांदे, तीन किलो बटाटी, एक कांद्याची पात, एक मेथीची भाजी, मिरची पाव किलो, अर्धा किलो आलं, भेंडी पाव किलो, फरसबी अर्धा किलो, फ्लावर एक एक गट्टा पूर्ण, डांबे अर्धा किलो, तोंडली अर्धा किलो, काकडी एक किलो, बीटरूट पाव किलो, टोमॅटो एक किलो. एवढी सर्व ऑर्डर मी दिलेली आहे आणि त्यांच्याकडे हाय म्हणून मी नोट डाऊन केलं, नाही ते नोट डाऊन नाही केलं. आता बघूया त्यांनी काय दिलंय. हे शेंगा बघा, थोडेसे थोडे बारीक दिले, आपण आणलं असतं तर जाड जाड आणले असते.
थोडे बारीक दिले.
मी नसते घेतले जर मी हे असते तर.
हे हे असते तर आम्ही पण नाही घेतले. काजल पण म्हणते बघा, ही मेथीची भाजी आणली आहे आणि कांद्याची पातीची भाजी.
हा.
ओके, कांद्याची पात बरोबर आहे, मेथी बरोबर आहे आणि आणि त्याखाली काकड्या दिलेल्या आहेत. काकड्या पण
बीट पण आहे.
बारीक आहेत.
बीट पण आहे.
बघा ठीक आहे हे, पण आम्ही असतो ना, आम्ही तुम्हाला एक सांगतो बघा, ही ही दिसते ही एवढीशी पातळ, हे बघा ही पातळ ही पातळ त्यांनी दिले ते कसे पटापट भरतात.
नसते घेतले.
ही ही आम्ही नाही आणली असती का, तर ते सालीमध्ये सर्व जातं आणि समोरच्याला एवढीशी काकडी वाटते ती.
सगळं तशाच आहेत त्या.
बोलतात ना कोणा कोणाचे ॲडव्हान्टेज, कोणत्या गोष्टीचे ॲडव्हान्टेज आहे तर त्या गोष्टीचे डिसएडव्हान्टेज पण आहे. एक आहे की चिकनमध्ये प्रॉब्लेम नाही होणार, चिकनवाला कसं कापून बरोबर देणार ना त्याच वेळी. म्हणून मी एकदा चेक केलं, फ्लावर ठीक आहे, टोमॅटो, तोंडली, आलं, फरसबी,
फ्लावर, टोमॅटो, टेंडली,
मी दिला नाही बरोबर.
भेंडी हे सर्व ह्याच्यात आहे. आणि हे आपले कांदे बटाटे.
कांदे बटाटे.
आता बघा हे कांदे बटाटे मला तीस रुपये किलो कांदा, तीस रुपये किलो बटाटे, एक एक किलो म्हणजे तीस तीस रुपये पडले. हे जर सॅटर्डे मार्केटला असतं ना तर पंचवीस पंचवीस रुपयांनी मी आणलं होतं.
होय.
पण आता कसं, आता आपलं ऑलमोस्ट सीझन संपायला आलाय आणि आपण थोड्या दिवसांनी होमस्टे बंद करणार. नेक्स्ट सीझनला जेव्हा येणार आहे ना तेव्हा एक एक गोणी आणूनच ठेवणार.
हा.
ओके, पण ठीक आहे, रेडीमेड कधी आपण नसलो आणायला. आणि ह्याचे डिलिव्हरी चार्जेस का नाही माहिती काय बघा, कांदे आणि बटाटे तीन तीन किलो डिलिव्हरी चार्जेस का नाही, कारण मिनिमम त्यांना पाचशे रुपयाची ऑर्डर पाहिजे तर ते डिलिव्हरी देणार. त्याच्या खाली असेल तर मग शंभर रुपये घेणार.
बरोबर.
त्यापेक्षा हे आणलेलं बरं.
चला फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला मी दाखवलं ना, आता इथे स्लो मोशनमध्ये बघा तुम्ही. हे बघा, हे आपल्या बटाटा भजी बनतात आहे. भजी आहे तोपर्यंत ताट होल्डवर ठेवलं आहे. हे झाकलं का, कारण गरम आहे ना. त्यासोबत पापडच्या खाली बघा चपात्या दोन, पापड, इकडे आपले कांद्याची भाजीची भाजी, वरण भात, एक भाजी, दुसरी भाजी, आमरस, सॅलड, लोणचं आणि इकडे भजी येणार आहे. भजी अकरा आयटम झाले पूर्ण.
भजी येणार.
भजी वाट का त्याच्यात, म्हणजे हे थाली झाली रेडी ना.
हो.
अरे वा, तिथे बघा आपली व्हेज थाली तिन्ही रेडी झाली. आता आम्ही एक एक करून आता वरती घेऊन जातो. ओके, एक थाली काकी घेऊन चालल्यात. ओके, आणि इकडे एकावर एक ठेवली मी. पापड फुटलेला आहे एका साईडला.
पापड हळू.
आता काय होतं माहिती आहे का, एका साईडला ना थंड लागते, एका साईडला गरम लागते.
ओमकार, स्विच कर हात जरा मग.
नाही नाही, होईल होईल, व्यवस्थित जाईल. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आजची तारीख मी तुम्हाला सांगतो सव्वीस जानेवारी आणि आजची ऑर्डर मी तुम्हाला सांगतो जी मला लिहून ठेवायला लागली आहे. जर हे लिहून नाही ठेवलं ना, म्हणजे गोल्डमध्ये किती ऑर्डर आहे, कारण आज गोल्ड पण बुक आहे, सिल्वर पण बुक आहे, ट्विन वन आणि ट्विन टू पण बुक आहे, असं लिहून ठेवायला लागतं. जर लिहिलं नाही तर प्रॉपर मॅनेज होणार नाही, इकडचं तिकडे जायचं. एक सिम्पल कन्क्लुजन काय की आज फक्त गोल्ड लंच करणार आहे, सिल्वर बाहेर गेले, twin one twin two late येणार आहेत. तर बाकी टोटल दिवसाची ऑर्डर सांगतो मी. चार फिश थाली, तर चार सुरमई थाली पकडा, त्यामध्ये एक सुरमई फ्राय वेगळी पाहिजे. मग सहा पापलेट थाली एका वेगळ्या ग्रुपची आणि दोन फिश थाली एका वेग वेगळ्या ग्रुपची. बाकी आता वाजले सव्वा नऊ आणि आपले गेस्ट येणार आहे साडे अकराला. हा बाहेर ठेवूया, मग परत तो आणूया. या बाहेर. बघा मला फिश मार्केटला पण जायचं आहे आणि त्यासोबत गोल्ड सिल्वरमध्ये किती आहे, सिल्वरमध्ये तीन आहेत आणि गोल्डमध्ये पाच माणसं येतात आहेत ना. दोन बेड वरती कमी आहेत, तर हा एक बेड आणि अजून एक बेड आम्ही वरती नेतो. बघा बेड आम्ही इथे आणून ठेवले आणि हे वरती खाली करायला एवढे सोपे नाही आहेत. आता जेव्हा मुंबईला जाईल तेव्हा हे एक्स्ट्रा तीन चार बेड अजून घेऊन येईल आणि ते राऊंड टेबल पण चार पाच घेऊन येईल.
हे बघा, आम्ही दोन इकडे जाणून ठेवलेत बघा, आणि चांगलाच दम लागला आम्हाला दोघांना. हा आला एक, हा आला दुसरा बॅट. बघा गोल्डनमध्ये आपले पाच माणसं येणार आहे, पण लागले तीनच बॅट, कारण आपले एक्स्ट्रा बॅट सर्व खाली गेले होते आणि सर्व आणून ठेवलेले आहे बघा आपण. तर लाईट बंद करूया. आणि खरंच आपल्याला मुंबईवरून परत दोन चार बॅट एक्स्ट्रा लागणार आहे, कारण असं वरती खाली करत राहिलो ना की आम्हाला अजून दमायला होईल. बाकी आपले सकाळचं वातावरण बघा एकदम छान. आणि आता तुम्हाला सांगतो, गोल्ड आता वेगळे मेंबर्स आहे, सिल्वर वेगळे मेंबर्स आहेत, तर ही सिटिंग जरा रॉंग पडणार, कारण सिल्वरवाल्यांना आपल्याला इथे घ्यायचं आणि गोल्डवाल्यांना आपल्याला तिकडे द्यायचं आहे. आणि कॅरम आपण एक जागी कुठेतरी फिक्स करूनच ठेवूया. आणि इथे बघा, हे पण काय आपण इथे तिथे करून चालत नाही. आता तिथे गोल्डमध्ये पाच येणार आहे, तर एक दोन तीन चार तीन चार पाच आहे बघा, पाच असे गोल्डला तिकडे लावलं आहे. आपल्या आराम खुर्ची तिथे, कॅरम इथे लावला. आपली सिल्वरसाठी आपण तीन माणसं, आपण चार खुर्च्या इकडे असे लावलेले आहेत. चला बघा, आपलं थर्माकॉलचा आपण बॉक्स घेतलेला आहे आणि आता आपण जाऊया आता फिश आणायला. चला फिश मार्केटला चला. तुम्हाला एक कंडिशन सांगतो की मेंटली काय काय रन होते. आता वाजलेत नाईन फिफ्टी फाईव्ह एक्झॅक्ट, पण तुम्हाला सांगतो नाईन फिफ्टी फाय झाले. आणि आपले गेस्ट चेक इन आहे, जनशताब्दीने येत आहे आणि जनशताब्दी टेन फॉर्टीची गाडी आहे, म्हणजे दहा चाळीसला रत्नागिरीला आली पाहिजे. त्यांचा मेसेज आला की ते आत्ता जस्ट चिपळूणला पोचलेत. चिपळूणवरून Sangameshwar Ratnagiri two hours, nine fifty five दहा पकडे अकरा बारा, म्हणजे ते बारापर्यंत येतील नशीब. नाहीतर मग मला अजून गोंधळ झाला असता, कारण ते सहा पाच जण आहेत, तर त्यांना दोन ऑटो किंवा एक कार एक ऑटो लागणार.
म्हणजे हे सर्व गोष्टी माइंडवरती रनिंग असतात बघा. आपला फिश मार्केट आला ना अजून, आता आपण नवीन शेगडी घेतली आहे ना, तर त्याचं कनेक्शन करायला पाईप आणि तेवढं जेवढे इन्स्ट्रुमेंट लागतात, जेवढे साहित्य लागतं ते आपण सर्व घेऊया. चला आपण फिश मार्केटला आलो आहे आणि हे पण घेऊन ठेवलं बघा, मग आपल्या नवीन शेगडीला लावता येईल. तर बघा ऊन किती आहे बघा, वाजले किती आता, साडे दहा वाजले. कारमध्ये तर काय वाटत नाही. गाडी आपण इकडेच लावूया.
ते तिच्या नामी ना घेते.
कोळंबी कशी आहे? कोळंबी?
ही चारशे, ही दोनशे, ती सहाशे.
आणि हे पापलेट? पापलेट?
पापलेट नऊशे. नेऊन ठेव आता, रविवारी बघ गिऱ्हाईक होईल मस्तपैकी.
हे बघा आजचा हलवा बघा केवढा मोठा आहे, हे हलवा केवढा मोठा आहे. सुरमई बघा तीन, आपलं पापलेट हे बघा, ही आपली पापलेट आणि ही आपली सुरमई. कापा कापा.
सर्कल मासा तावज्यासारखं असते खायला.
हा का उचल का,
कापायचे.
हा कापायचे. मग हे पण अर्धा किलो द्या मला.
दोन देतात दाखवता हे बघा.
हे बघा आपली मच्छीची शॉपिंग झाली पूर्ण, मासे ह्याच्यात ठेवलेले आहेत व्यवस्थित. आणि एक जरा बर्फ घेतो, का घेतो ते तुम्हाला दाखवतो बघा. आता हे कवर करून ठेवूया आपण. बघा आपली शॉपिंग आता झाली. आता वाजले किती, कधी आलेलो मी इकडे, साडेनऊ नाही नऊ दहा, साडेनऊ दहा काहीतरी आलेलो, साडे अकरा झाले. आणि तुम्हाला एक सांगतो, फिश शॉपिंग जी मी केली आहे ना ती एका फिशवाल्याकडून नाही केली. एका फिशवाल्याकडे मला फक्त पापलेट अवेलेबल झाले, दुसरीकडे मला सुरमई आणि बांगडा अवेलेबल झाला, तिसऱ्या फिशवाल्याकडे मला बोंबील आणि म्हाकुल अवेलेबल झाले, आणि चौथ्या फिशवाल्याकडे कुपा, कारण आपले जे नेबर आहेत जोईल काकी आहेत बाजूच्या काकी, त्यांना कुपा पाहिजे होता. आणि भरपूर गरम होतं, भरपूर गरम आहे. इकडे गाडी पूर्ण तापली माझी. गाडीत जेवढं सीट बेल्ट लावणं इम्पॉर्टंट आहे ना, तेवढं गाडीचं टायर प्रेशर बघणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. कारण टायर प्रेशर चांगला असेल तर आपली गाडी चांगली चालेल, पेट्रोल पण आपल्याला मायलेज पण चांगलं देईल.
Thirty one. तर बघा परत मी इकडे गाडी थांबवली कारण काजलचा एक मेसेज आलेला आहे की पालेभाजी पाहिजे, मुळा लालमाट मेथी सोडून मुळा आणि लालमाट पालेभाजी पाहिजे आहे. बरोबर. अजून एक द्या. टोमॅटो कसे आज?
टोमॅटो चाळीस रुपये किलो आहे.
आणि आलं कसं?
आला पन्नासला पाव.
मेथी आणि लालमाट पाहिजे होतं, तर मेथी नाही त्यांच्याकडे, फक्त लालमाट अवेलेबल झालं. आता नेक्स्ट स्टॉप दूध घ्यायचं आपल्याला. गाईचं दूध द्या एक लिटर. आता काम इथे पटापट करायला लागतात बघा. आवाज आला तर इथेच आता मी दोनशे रुपये पाठवलाय. आपले दोन तीन चिकन थाली आहेत ना, तर एवढं जास्त पण घेऊन काय करणार. तर दोनशे रुपये मी त्याला पाठवले आहेत फक्त. आता चिकन तो कापून जाताना बोललो सुद्धा आहे, फक्त आपल्याला आता चिकन घ्यायचं त्याच्याकडनं. कापलं? हां, मग दोनशे पाठवलेत बघा, मी टर्न मारून आलो. आता गाडी बघा मी इथेच थांबवतोय आणि आपला चिकनवाला समोरच आहे. दोन मिनिटांनी जातो म्हणजे गाडीतून परत उतरायला नको, कारण गाडी बाजूला लावता येत नाही कुठे, कारण रस्ते छोटे आहेत ना हे. आणि त्यासोबतच आता मी काजलला अगोदर फोन पण केला होता गाडी थांबवून की वरचं स्टेटस काय गोल्डमध्ये आपले पाच माणसं चेक इन झाले. त्यांना मी मच्छी मार्केटवरून दोन रिक्षा सेट करून दिले, तर दोन रिक्षामध्ये ते बसले आले. त्यांना दोन भुर्जी पाव, तीन उपमा, कॉफी, चहा असं सर्व वरती गेलेलं. आता किती गेले ते काजलने लिहून ठेवलेलं असेल. घ्या बॉक्स या, हा बॉक्स जमेल तुम्हाला? हा काय काय वजन आहे? सर्व मच्छी आहे ह्याच्यात. बाकी सर्व शॉपिंग बघा आपण ह्याच्यात ठेवलेले केलेले. वरती बघा आपल्या गेस्टचा सर्व आवाज येतो खेळताना. भाजी, दूध. बरं झालं काव्या, हे पकड पाईप आणि हे तांदूळ घे फक्त.
काय छोटा आहे वाटतं बाप्या.
छोटा पाईप आहे,
हो.
जमेल का?
हो.
चल चल मी आलो, चल.
सिलेंडर एवढा पाईप वाटतंय.
हां
मी उपमा खाते बघ.
काय बनवलं आहे?
उपमा खाते.
तीन उपमा होता ना?
होय.
छोटा आहे आमचा.
छोटा आहे बाय.
मग लय छोटा.
चला तुम्हाला आता दाखवतो मी की आपलं आज नाश्ता काय होता. तर नाश्ता बघा काय होता आज. ब्रेड भुर्जी, ब्रेड भुर्जी होती आणि बाकी सर्व गडबड आहे. आज काव्या पण आलेली आहे. काय आला, खोकला लागला?
नाही.
चला
नको बस वाटप होईल ना जरा.
काय चालू आजचे, आजचा मेन्यू काय आहे?
अर्धवट लिहिलाय.
चार प्लेट फिश थाली, एक प्लेट व्हेज थाली आहे.
हो.
जरा मी पण आता फ्रेश झालो आणि इकडे काव्याने बघा काय सजवलंय.
हा ह्याचा मुकुट आणि हा इथं चष्माच झाला.
कोण आहे ते पण?
डक.
आणि हे राजा,
हा.
राजाचं सिंहासन मस्त आहे ना?
हा.
भूम.
घाबरलो ना.
तुझा राजा झोपलाय.
माझा राजा झोपलाय डग सोबत.
चला
चला.
डकवीत.
आता तुम्हाला मी दाखवतो. बघा माझं इथं काम पण चालू आहे. तुम्हाला आज मी फिश आणलेली दाखवतो.
काकी उचलताय.
अरे रे रे रे,
आई भरून पूर्ण.
किती पिशव्या आहेत आता तुम्हाला मी सर्व दाखवतो. आता हँडओव्हर मी काजलला करतो कॅमेरा. या अजून एक लाईट लावूया.
लाईट जा.
तर मला हात धुवायला लागतात. हे काढूया, वॉच काढूया.
वॉच वगैरे काढ दे.
एक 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 दाखवतो. एक दोन तीन, अजून तीन प्लेट द्या.
काकी मोठी तीन प्लेट देस.
त्यासोबतच इथे बघा चिकन पण आणलेलं आहे, बरोबर आहे.
हे घ्या काकी, हे घ्या ही.
हो.
दिया.
चिकन थाली आहे ना?
बघा पापलेट आहे, पापलेट आहे, सुरमई आहे.
ओ बिया.
दाखवूया ना, कशाला बोलून दाखवूया तुम्हाला मी. इकडे बघा सु सुरुवातीला पहिलंच बघा वरतीच ठेवलं.
तर पडली.
हे काकीने मागवलेलं म्हणून मी आणलं. तर हे मला कुपा पडलेला आहे. कुपा आज बघा तुमच्या पद्धतीने कापलाय, गावाच्या पद्धतीने.
हा.
समजलं, म्हणजे अर्धा करून मग त्याचे पीस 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 काढणार.
हम्म.
आणि हे कुपा मला मोठा कुपा होता. तर हे रेट पण सांगतो तुम्हाला, दोनशे चाळीसला पडला, वीस रुपये कापायचे, दोनशे साठ. आता काय करणार आहे काकी, ह्याच्यातला अर्धा घेणार आणि आपण अर्धा घेऊया.
हम्म.
तर हे आणलंय कुपा. त्यासोबतच आता ह्याच्यात काय असणार, हे आणल्यात माकूळ. हे माकूळ हे जे साईजचे ना होलसेलमध्ये मी घेतले तेव्हा शंभर रुपये किलो होते, आता हे दीडशे रुपये किलो झाले. तरी मी अर्धाच किलो आणलेत. हे बघा दिसले, हे झाले माकूळ. थोडेसे झाले कारण ग्रेव्हीला ना मग परत जास्त स्टॉक नको. आणि हा बोंबील ऐंशी रुपये किलो, शंभर रुपये किलो असणारे बोंबील आज किती असतील? तिकडे तर स्वस्तच पाहिजे ना.
दीडशे रुपये असतील.
आज अडीचशे रुपये किलो आहेत
काय?
हा.
तिथे. म्हणजे वीस जण वीस जण विकणारी ना, त्या फक्त दोन जणांकडेच आहे, म्हणून त्यांचा भाव वाढलेला आहे.
आज महाग आहे.
आणि तरी मला सायडरला द्यायला पाहिजे म्हणून हे आम्ही सायडरमध्ये फ्रीमध्ये देतो, पण ते किती महाग पडते बघा.
हम्म.
पण कधी कधी देऊ शकतो आम्ही, असं नाही की हे बघा, म्हणून अर्धाच किलो आणले मी. ठीक आहे. आणि आता त्यासोबत आता इकडे बघा सर बर्फ हे झालं, बर्फ पण जॉईन झाला एकत्र. बर्फ बघ अजून विरघळला नाही, केवढा लांबून आणला तरी पण.
चांगलं तुझी बघते.
ते बघ.
काव्या काय ते?
काव्या तू खा. हा
मग पहिल्यांदा खायचं नाही काय?
काव्या काय ते?
बर्फ.
पहिल्यांदा ते आता काय आता
बर्फ, आईस.
बघ त्या बर्फामध्ये ना पापलेट पण एकदम बर्फ सारखे झाले, जाम झाले.
नाही खाल्लं तरी. ताट.
किती पापलेट आणले बघ, पापलेट किलो. हे मला पापलेट नऊशे रुपये किलो पडले आज. लास्ट टाइम आठशे साडेआठशे पडायचे, तर आता ते नऊशे रुपये किलो.
आज सगळंच महाग आहे.
आणि सर्व पापलेट थाली आहेत ना, सर्व पापलेट द्यायचे आहेत बघा. किती पापलेट आहेत आपण बघूया. पकडा.
सहा आहेत.
नाही जास्त आहे.
एक एक दोन
सात आहेत.
आठ आहे.
तीन चार
चार.
सात.
पाच, सहा,
पाच सहा आणि सात.
सात.
आपल्या थाली रात्री, आपली थाली किती आहेत रात्री? सहा थाली आहे, सहा. ठीक आहे, तर तेवढे पापलेट आणले. मच्छीपेक्षा ऑडियन्स जास्त वाटते मला आज मच्छी बघण्यापेक्षा.
गाव जमलाय गाव.
पण आतमध्ये बघ किती मस्त राहतं बघा ते.
काव्या बघ आतमध्ये बघ कसं दिसतं.
प्रत्येक घरामध्ये आलेली
हो,
खाली खाली पण बर्फ आहे आणि वरती पण बर्फ. आणि हे आता हे पापलेटचं जरा हे करून टाका.
बर्फानच भरलंय बर्फ.
हे आता साईडला द्यायला, हे पण कॉम्प्लिमेंटरी आपण देतो ना. तर ते काय बांगडे ना गाठ मारलेली आहे.
बांगडा ना? होय.
टोटल खरेदी कितीची झाली तुम्हीच बघा. मग आता इकडे कमीत कमी दोन दोन हजाराची माझी नॉर्मल खरेदी होतेच. आणि इकडे बांगडे बघा. आणि मी बांगडे माझ्याकडे दोन ऑप्शन असतात. तर तुम्हाला बांगडे दाखवतो. हे बघा, हे बांगडे दिसतात आहेत, मोठे आहेत ना, मोठे आहेत ना.
ते वे.
तर हे किलो मागे सहा पण पडतात, पाच पण पडतात, आणि किलो मागे तेरा पीस पडणारे पण बांगडे असतात तिकडे. पण मी ते बारीक बारीक देत नाही. मी कॉम्प्लिमेंटरीमध्ये असं नाही की कॉम्प्लिमेंटरी दिला की छोटा द्यावा, मोठा जाणतो बघा. तर किती आहे तिकडे? एक दोन तीन चार सात आठ आलेत. वरचे एक दोन तो असेच टाकतो. तर हे बघा बांगडे घ्या.
ओमकार पडेल बांगड्याच्या ताटात.
आणि त्यासोबतच आता अजून एक अजून एक पिशवी मेन
मेन आमची राहिलीच पिशवी.
वाटतं ते बर्फमध्ये हातही होतात.
हम्म, गार होतात.
सुन्ना पडतात.
काय ना आता ह्याच्यानं. ही आहे पूर्ण सुरमई. आता हे जरा खाली ठेवूया आपण. हे बघा बर्फ, हे सर्व बांगडे, पापलेट. आजची थाली पण तशी आहेत ना, रात्री भरपूर थाली आहेत. थांबा वहिनी एक मिनिट.
हे काय आहे?
चिकन रात्री.
चिकन. हम्म. ते बाजूला.
आणि हे आपलं चिकन आहे, चिकन. हे आपले सुरमई बघा आता इकडे. हे किती किलो आहे माहिती काय? एक किलो सातशे ग्राम. दो एकच मासा आणला पूर्ण मी. हा शेअरिंग नाही केला, एक पूर्ण अखंड मासा असतो ना तो आणला.
हम्म.
हे बघा, आता ह्याचा बरोबर लावून ठेवलं पाहिजे. हे चांगलं आहे, ह्याच्यातून आणणं चांगली गोष्ट, कारण हे मासे पण बघा सर्व थंड आहेत.
हो.
हम्म, आता हे सर्व लावून ठेवले पाहिजे. आता लावतो आणि तुम्हाला दाखवतो सर्व. इथे बघा सुरमई आपण पूर्ण जी आणली आहे ना, तर एवढी सर्व सुरमई आलेली आहे बघा. आणि कुपा डबल होता डबल, तर एक हिस्सा आम्ही काकीला देऊन टाकला आणि एक हिस्सा आपण ठेवला. हे आपण सायडरला देऊ शकतो. कुपा बिबियारा असतो, खवलारू असतो कुपा, त्याला इंग्लिशमध्ये तुम्ही विचारलं तर टूना फिश म्हणतात. ठीक आहे. तर बांगडे आता इकडे व्यवस्थित साफ झालेत बघा.
ते पापलेटसाठी दिलेलं.
इकडे बांगडे आहेत आपले साफ करायचे. आणि सुरमईचीच करी बनणार म्हणून सुरमईचे डोके आम्ही टाकतोय. बाकी सर्व आता त्यांना व्यवस्थित काढून द्यायचं. हे पण साफ करायचं आहे.
याच्यातच ठेवायचे ना? हा हा.
हा ठेवा, द्या मी ठेवतो, द्या तुम्ही एक एक साफ करायला घ्या.
बांगडा घ्या साफ करायला वहिनी.
चला आता मी ताटं वाढायला घेतो. आणि इकडे बघा काय बघताय दोघं जण. चला तुम्ही कंटिन्यू करा. आता मी तुम्हाला दाखवतो आज आपल्याकडे बनतात आहे सुरमई थाली चार आणि एक व्हेज थाली. एक्झॉस्ट फॅन बंद करावा. आणि इकडे बघा आपले सुरमई बांगडे तळले जातात. वा वा, दोन तर दोन म्हणजे गरम गरम जातील.